डायरेक्ट लोक आपल्या स्टोर्सवरती येत आहेत, ज्यांना आधी दहा हजार पाच हजाराचं बिल येत होतं ते आपण दोन हजार हजार रुपयांवरती आणतोय. आणि त्याच्यामुळे लोकांचा आर्थिक रुपयाने, म्हणजे मी एक म्हणेन की जर का आपण कोणाचं इन्कम नाही वाढू शकत तर आपण लोकांचा एक्सपेन्स नक्की कमी केला पाहिजे, तरच आपलं देश पुढे जाणार आहे. आणि त्याच्यावरूनच मी सर काम केलेलं सर.
नाही, या सगळ्यामध्ये राष्ट्रपती म्हणजे राष्ट्रपती भवनामध्ये राष्ट्रपती कुणीही असोत, असं गेल्या दोन राष्ट्रपतींच्या बाबतीत असं दिसलं की तुझ्यावर त्यांचं खूप जास्त प्रेम आहे. म्हणजे आत्ताच्या राष्ट्रपती तर तुला वेळोवेळी तुझ्या म्हणजे तुला भेटायला बोलवतात किंवा तू भेटतोस आणि त्यांचं विशेष प्रेम आहे. हे काय कसं निर्माण झालं हे तुझं आणि द्रौपदी मुर्मू यांच्यामध्ये जे आता नातं निर्माण झालेलं आहे, कसं तू पहिल्यांदा भेटलास, काय झालं होतं?
मॅडम, द्रौपदी मॅडमबद्दल बोलायचं झालं तर मला वाटते ते स-, स-, खरंच खूप जास्ती ट्रायबल लोकांकरता आणि देशाच्या नागरिकांकरता त्यांना काम करायची खूप जास्त इच्छा आहे. म्हणजे जेव्हा माझी पहिली भेट त्यांच्याबरोबर मॅडमबरोबर झालेली तेव्हा मला त्यांनी विचारलं की आप आदिवासी लोगों के लिए क्या क्या काम करते हो, ट्रायबल लोगों के लिए क्या क्या काम करते हो. तो मैं, मी त्यांना सांगितलं तेव्हा की मी असं असं आपण आदिवासी पाड्यांमध्ये पण आपण स्टोर्स आहेत आपले खूप साऱ्या राज्यांमध्ये. त्याच्यानंतर मी त्यांना समजवलं सगळ्या गोष्टी, त्यांना खूप आवडल्या. विदिन तीन महिन्यांमध्ये तुम्हाला माहिती असेल बालासोरला ट्रेनची ट्रॅजेडी झालेली, बालासोरमध्ये ट्रेनचा ॲक्सिडेंट झालेला. तेव्हा तिथे कुठले पण मोठे मोठे कंपनीज अवेलेबल नव्हत्या. देवाच्या कृपेने आपले तीन स्टोअर बालासोरमध्ये ओडिसामध्ये अवेलेबल होते. तेव्हा राष्ट्रपती मॅडमनी तेव्हा सांगितलेलं की रा-, रात, एका रात्री